आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव गाजवल्यामुळे चर्चेचा विषय ठरलेल्या ऊत आगामी मराठी चित्रपटाच्या टीमने घनसावंगी येथील संत रामदास कॉलेजला दिली भेट. व्यवस्थेविरुद्ध केलेल्या संघर्षाची कहाणी सांगणारा ऊत हा आगामी मराठी चित्रपट विविध आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासोबतच कांस्य चित्रपट महोत्सवात देखील यशस्वी ठरल्यानंतर श्रीलंका आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025मध्येही सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार ऊत मराठी चित्रपटनी पटकावला. मेरा फिल्मची निर्माती असलेल्या संघर्ष आणि प्रेमकथा सांगणाऱ्या या चित्रपटामध्ये नायक राज मिसाळ आणि नायिका आर्या सावीसोबतच संपूर्ण निर्मितीने टीमने आज 25 सप्टेंबर रोजी घनसावंगी येथील संत रामदास महाविद्यालय येथे पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे राजर्षी देशमुख, लक्ष्मीकांत वैद्य, डॉक्टर प्राचार्य राजेंद्र परदेशी, उपप्राचार्य गजानन अवचार, प्रल्हाद होंडे, प्रमोद जायभाये, सुनील सामक, विजयानंद जामकर, मारुती घुगे, संतोष आडे, राजेंद्र मोरे, राधेश्याम राऊत, बाप्पासाहेब मस्के, सुधाकर झुंजरे, संजय काळे, संदीप सिंह गौर, सुंदरराव गंडे, प्राध्यापक संगीता नाटकर, सुजिता मिरासे, सुभाष जाधव, सुभाष पवार, तुळशीदास घोगरे, सर्जेराव ताटे, अण्णासाहेब राठोड यांनी या चित्रपटाला आणि संपूर्ण टीमला शुभेच्छा दिल्या.